रेल्वे स्टेशनचा रस्ता खड्ड्यांनी पोखरला, माजी नगरसेवक गप्प, नागरिक त्रस्त. रेल्वे स्टेशन रस्ता दुरावस्थेत, नागरिकांचा संताप. अहिल्यानगर शहरातील लोखंडी पूल ते रेल्वे स्टेशन आणि कायनेटिक चौक ते मल्हार चौक हा प्रमुख रस्ता सध्या पूर्णपणे खड्ड्यांनी पोखरलेला असून नागरिकांना रोज प्रवासादरम्यान मनस्ताप सहन करावा लागत आहे. या भागातून दररोज शेकडो नागरिक रेल्वे स्टेशनकडे प्रवास करतात. खड्ड्यांमुळे वाहनांचे अपघात होण्याचा धोका वाढला असून लहान मुले, महिला आणि वृद्ध व्यक्तींना याचा अधिक त्रास सहन करावा लागत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या भागात अनेक माजी नगरसेवक वास्तव्यास असूनही रस्त्याच्या दुरुस्तीकडे कोणीही लक्ष देत नाही. निवडणुका आल्या की मतांसाठी समोर येणारे हे लोक आता गायब असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाचं याकडे सर्रास दुर्लक्ष होत आहे, हे देखील स्पष्ट दिसत आहे. नागरिकांनी कॅमेऱ्यासमोर व्यक्त करताना संताप आणि अपेक्षा व्यक्त केल्या. रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे.
ते खड्ड्याविषयी काय आहे तुमची समस्या?
हे लय दिवसाचे खड्डे पाडलेले आहेत, याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
लवकरच पालिकेला आपण हे करायला लावू.
हा, योग्य आहे.
हो, हे खड्ड्यांचा.
भरपूर त्रास आहे, पडायची बारी, पडलो असतो आम्ही आता.
हो ना, कालच एक ॲक्सिडेंट झाला इथं.
हा, दिल्ली गेटला कोणता तरी झाला ना.
हा.
हा, जाऊ कसे?
हो, त्रास होतो का तुम्हाला?
खड्ड्यात त्रास होत नाही तर कसं?
होतोय ना?
हा.
म्हणजे तुम्हाला या जायला काय कसं वाटतं बुवा?
आता ते करायला पाहिजे गव्हर्नमेंटने, पण आता काय करीत नाही.
नक्कीच नक्कीच.
आहे का?
हो हो हो. त्रास होतोय खड्ड्याचा तुम्हाला लई?
खूप भयानक त्रास होतो. हे लहान मुलांना घेऊन येताना त्रासच होते ना. हे काय चांगलं आहे का?
हो ना. हो हो हो.
हां, वाईट आहे.
पुरं दमायला जातात.
बाकी रोडचं काम चालू आहे, इकडे इकडे काय करायचं?
बरं बरं, 100% हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न आपण करू.
हां, हे काय हा, इथे पुढे लहान मुलांना घेऊन जाताना त्रास होतो सगळं.
हो हो, चालेल. Okay okay. त्रास होतो का या खड्ड्यांचा?
त्रास होतो, काय सांगायचं काय.
म्हणजे उद्या हे खड्डे बुजतील तुम्ही जर बोलले तर नक्की. हो, बुजले पाहिजे ना? बरं बरं, बुजले पाहिजे नाही खड्डे. त्रास होतोय का तुम्हाला? होतोय ना? बरं बरं. तुम्हाला त्रास होतो का या खड्ड्याचा?
मग.
होतोय ना? बरं बरं बरं.